घालून झोपेल इकडे तिकडे.
थांब, मेहंदी काढू.
तुला काढायचा मेहंदी? हम्म. हा,
ए.
तुला काय काढायचं? मेहंदी काढायचा? काय काढायचं मग तुला? इथं मेहंदी काढायचं काम आहे. तुझं काय काम आहे मध्ये? तू बाहेर थांब, बाहेर थांब, बाहेर बाहेर थांब, बाहेर थांब, तू बाहेर थांब. तुझं काय काम नाही मध्ये, जा बाहेर थांब, बाहेर थांब, तू बाहेर थांब, बाहेर थांब तू.
अनु इकडे ये.
मध्ये मध्ये मध्ये.
अनु मामा.
हा नको.
बाय.
हम्म
झालं आता करायला सर
हं?
झोपल्याला की सांग.
हम्म.
तू पण जरा बघ.
मग तुझा उजेड पडलेला आहे.
आणणारच बरं आहे आमच्यावर.
सगळ्या लोक राहते.
हम्म. जरूर बोर.
तेवढं काय चांगलं
ते बारकं बकेट आता टाकून कुठे तुझं मग काय घासली बघ, ते कलरचं बकेट की हा घास नाही होतं ते की.
कलर.
साक्षी, मेहंदी काढून घे तू.
काढली.
इकडे जायचं उमटल नका तुझी.
धुवून टाकले तवर.
साक्षीची उमटी नाही रे.
हम्म हम्म. काय भारी उमटली बघायची मेहंदी.
तुम्ही लावून घ्या की ल- बाई लाव की ते लाल तर भाऊजीला. मला महागून लावशील मा मला लावून घ्या म्हणते का सरक.
हम्म हम्म.
तुम्हाला
जरा सरकत यावं
तुला कराय ना.
मला नको, मला नको.
बाई बाई करते.
झिरो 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 काढ.
सर मग हम्म.
तुम्ही लावून घ्या हे.
बाई करते ना.
मी काढू.
आता पुढे पुढे करू दस त्या टोप्या तिला बी घ्या नाही ना मला आता. इकडे जरा उजड झाला.
ये साडी तो मैं ठेवत होती रे.
ठीक आहे माहिती होती.
बायला येते की मेहंदी? काढ बरं बाई.
मला लागलं.
हा, ये ना मग, ये ना आता.
म्हणजे मला
तू काढतो मग माझ्या हातावर काढ.
काढतो की थांबा जरा.
ते झिरो करून झालं तुझं.
झिरो नको, हिरो नको, राहू दे आता. मम्मी काढते मग.
कोणाची बोलते काय?
झिरो केला हिरो.
कोणाची बोलते? नाही.
कोण ना मेहंदी कुठची
फोन घेऊन ये जा. आपलं फोन कुठे?
नसले तर आज उद्या लावून घेते.
फोन बघून ये. तुम्हाला ये ना मेहंदी? खरं म्हणा बघा मला.
असं ह्याला हे करून ठेवतो, असं करून ठेवलं.